हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेलं साहित्य पाहूया. लागणारं मटार, फ्लावर, बटाटा, बटाट्याची सालं काढून कट करून घेतले, फरसबी, गाजर, तांदूळ, लाल तिखट, धणा पावडर, हळद, तमालपत्र, हिरवी मिरची, उभा चिरलेला कांदा, आळं आणि लसूण पेस्ट, टोमॅटो, तेल, हिंग, कोथिंबीर, बडीशोप, जिरं आणि गरम मसाल्यामध्ये हे पहा, मोठी विलायची, दालचिनी, लवंग, बारकी विलायची, हिरवी आणि काळा मिरी, चवीनुसार मीठ. चला तर आपण सुरू करूया व्हेज पुलाव बनवायला. हे पहा, पातेले गरम झाले, यामध्ये आपण तेल टाकूया. मीडियम गॅसवर करायचं आहे सगळं. तेल गरम झालंय. आता यामध्ये आपण जिरं घालूया, बडीशोप, खडे मसाले घेतले ते, तमालपत्र, हिंग, कांदा आणि हिरवी मिरची हे परतून घेऊया 2 मिनिटभर. आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो आणि मीठ हे घालून घेऊया. नंतर परतूया, याला एकत्र करूया मिक्स. यामध्ये आपण तेल घातले त्याप्रमाणे तुम्ही तूपही घालू शकता यामध्ये. आणि आता आपण मसाले ॲड करणार आहोत, तेही मिक्स करून घेऊया, एकजीव करूया. आता ह्या भाज्या आपण कट करून घेतल्या त्या घालूया यामध्ये. मसाल्यांचा वास आहा हा खूपच छान सुटले. आणि आता आपण भाज्या परतून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालूया. आता याला 2 उकळ्या काढून घेऊया मीडियम गॅसवर. हे पहा, तांदूळ आपण धुवून घेतले स्वच्छ 3 पाण्यामध्ये. आता उकळी आले, चला तर आपण टाकून घेऊया तांदूळ. आणि मिक्स करून घ्या.
आता मीडियम गॅसवर आपण 20 मिनिटं शिजवून घेऊया पुलाव, व्हेज पुलाव. हे पहा, आपले 25 मिनिटं झालेत, गॅस बंद करूया. हा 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 हा, किती छान दरवळतोय वास, नुसतं सुगंधानेच पोट भरून जाते सुवासाने. इतकं छान वास सुटलं याचं, व्हेज पुलावाचं. तर हे पहा, दाणेही कसे मोकळे मोकळे झालेत, हे पहा. चला तर आपण सर्व करूया. तर हे पहा, आपला व्हेज पुलाव रेडी आहे. तर हे पहा, आपला व्हेज पुलाव रेडी आहे. यामध्ये आपण मसाले वगैरे घातले ते तुम्ही कमी जास्त करू शकता, मिरची मसाले. आणि भाज्या ज्या आपण याच्यामध्ये ॲड केल्यात त्या तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता किंवा नका घालू, त्यामध्ये नाही टाकलं तरी ते जे आपण मसाले यामध्ये यूज केलेत त्याचं खूपच छान वास सुटले, त्या वासाने नुसतं पोट भरतंय. तर तुम्ही व्हेज पुलाव दहीसोबत किंवा रायता किंवा कोशिंबिरी यासोबत सर्व करू शकता, खाऊ शकता. तर कशी वाटली व्हेज पुलावची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.